जनतेनं हातात घेतलेली निवडणूक, माजी मंत्री संजय देशमुख यांचे प्रतिपादन. सत्ताधाऱ्यांनी राजकारणाचा बिझनेस केल्यानं सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. शेतमालाचे कोसळणाऱ्या दरांमध्ये शेतकरी अडचणीत आलेला आहे. तरुण वर्ग बेरोजगारीच्या खाईत ढकलला गेलाय. महागाईही वाढतच चालली आहे. त्यामुळे होऊ घातलेली निवडणूक पक्षांपेक्षा अधिक जनतेनं हातात घेतलेली निवडणूक असल्याच्या भावना महाविकास आघाडीतील शिवसेना उबाठाचे उमेदवार माजी मंत्री संजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेतून व्यक्त केली आहे. महायुतीनं कुठलाही उमेदवार दिला तरी त्यांना टक्कर देण्याची तयारी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपण केलेली आहे. महाविकास आघाडीतून शिवसेनेकडून 2 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता शिवसेना, congress आणि राष्ट्रवादीतील नेते आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपण नामनिर्देशनपत्र दाखल करणार असल्याचं माजी मंत्री संजय देशमुख यांनी स्पष्ट केलं. यावेळी शिवसेनेचे युवा नेते आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पोस्टल ग्राउंड येथे सभेचं आयोजन करण्यात आलं असून त्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल करण्यात येणार आहे. तसेच निवडणुकीच्या प्रचारासाठी 22 एप्रिल रोजी यवतमाळ येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभा ठेवण्यात आल्याची माहिती महाविकास आघाडीचे उमेदवार माजी मंत्री संजय देशमुख यांनी पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, news today 24.